नमस्कार, मी ऋतुजा कदम आणि बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं करूयात. एकीकडे राज्यामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय, तर दुसरीकडे राज्यामध्ये काही ठिकाणी विविध पक्षांचे कार्यकर्ते आपापसात भिडले. धुळ्यामध्ये पैसे वाटप करणाऱ्या तरुणाला चोप देण्यात आलाय. तिथे नांदगाव मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. तुझा मर्डर फिक्स अशी थेट धमकीच सुहास कांदेंनी भुजबळांच्या कार्यकर्त्याला दिली आहे. तसंच चंद्रपुरात सुद्धा भाजपा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ झालेला होता. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे वेळीच हा वाद निवळलेला आहे. एकंदरीतच एकीकडे राज्यामध्ये लोकशाहीचा उत्सव अर्थात मतदानाचा महत्त्वाचा दिवस हा पार पडत असताना दुसरीकडे राज्यामधील तीन घटना समोर आलेल्या आहेत. काही ठिकाणी विविध पक्षांचे कार्यकर्ते आपापसात भिडलेले आहेत. ही तीन ठिकाणचे दृश्य आहेत. धुळे, नाशिकमधलं मनमाड आणि चंद्रपूर या ठिकाणी या घटना घडलेल्या आहेत.